या गुन्ह्यात हिरणवार गँग याचा मुख्य सहभाग आढळून येत आहे. यामध्ये या हिरणवार गँगला मदत करणारे त्यांचे नातेवाईक सिमरन रोहित लोखंडे तसेच तिचा भाऊ रिषभ हरीश वानखेडे यांनी आरोपीला पळून जाण्यासाठी तसेच त्यांना आपल्या घरात आश्रय देऊन मदत केलेली आहे. तसेच आरोपी यांना नागपूरवरून बडनेरापर्यंत कार उपलब्ध करून दिली. तसेच बडनेऱ्यावरून समोर भुसावळला पळून जाण्यासाठी आपल्या UPI ID मार्फत त्यांना तिकीट, रेल्वेचे तिकीट उपलब्ध करून दिले. तसेच हे सिमरन रोहित लोखंडे हिने आपल्या UPI ID मधून 10,000 रुपये बाबू हिरणवारच्या साठी ट्रान्सफर केलेले आहेत एका अकाउंटमध्ये. संपूर्ण मामल्यामध्ये 10 ते 12 आरोपी किंवा त्याच्यापेक्षा जास्त आरोपी सुद्धा होऊ शकतात, असण्याची संभावना आहे. तसंच आतापर्यंत 3 वयस्कर आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण मामला याच्यापूर्वी ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनेचा पार्श्वभूमीवर पाहता हे एक प्रकारचं टोळी युद्ध दिसून येत आहे.